ही सर्व कलावंत मंडळी आज तुमच्यासाठी तुमच्याकडे, म्हणून आमच्या त्या सरकारला अरे सवालाचा जबाब तू, अरे सवालाचा जबाब तू दे रा दे सरकारा, सवालाचा जबाब तू दे रा दे सरकारा, सवालाचा जबाब तू दे रा दे सरकारा. अरे सवालाचा जबाब तू, सवालाचा जबाब तू दे रा दे सरकारा. कारण सगळं काय महागलं, पेट्रोल महागलं, तेल महागलं, खाण्याचं तेल, पिण्याचं तेल, डोक्याला लावण्याचं तेल, सगळं तेल महागलं, फिल्टर तेल महागलं, सगळं महागलं, पण वृद्ध कलावंताचं मानधन अजून नाही वाढलं.
वाढलं नाही महाराज.
पाच हजार काय होईल महाराज?
काहीच होत नाही.
काय होईल?
काहीच
लेकराचं शिक्षण कसं करावं?
काही पगार येत नाही.
ट्युशन कसं लावावं? जिल्हा परिषदा जिल्हा परिषद सुद्धा टाकायची हिंमत या वृद्ध कलावंतामध्ये नाही लेकरांना.
नाही.
म्हणून अरे सवालाचा जबाब तू दे रा दे सरकारा. सवालाचा जबाब तू दे रे दे सरकारा. बहीण निघाली सासर नाही, बहीण निघाली भावाची.
ज्ञानेश्वर डोळा आळंदीला जाऊ ज्ञानेश्वर होती संताची या भेटी, सांगू सुखाची या गोटी, होती संताची या भेटी, सांगू सुखाची या गोटी. आळंदीला जाऊ ज्ञानेश्वर डोळा सांगू सुखाची गोटी.
ते बापूरावजीचं घेणार का? काय करतो?
प्राण मत शैतान भारतेरी शान बेटी न बचाओ बेटी प्राण मत शैतान भारतेरी शान न बचाओ बेटी प्राण मत शैतान भारतेरी शान बेटी न बचाओ बेटी प्राण मत शैतान भारतेरी शान.
हा.
स्वच्छता अभियान करा म्हणे, गावोगावी जाऊन कलावंताचं कार्य तो केलं.
गाणे म्हणा आता डायरेक्ट.
हा, म्हणून स्वच्छता अभियान, स्वच्छता अभियान ही भारताची शान. केले केले तुकड्या गडगे आवान.
कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया.
माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची
होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
सुचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा, आईचा उबारा,
आईचा उबारा देत होता उबारा, आईचा उबारा देत होता सारा.
सुचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा होता देत होता सारा.
आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा.
झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड धोंडे खाया होता माझा भीमराया. माऊलीची माया
होता माझा भीमराया, माऊलीची माया
माझं नाव त्रिरत्नकुमार मारुतीराव भोवरे कामारीकर, संस्थापक अध्यक्ष, बहुजन टायगर युवा फोर्स महाराष्ट्र. आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बहुजन टायगर युवा फोर्स सांस्कृतिक विभाग जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने वयोवृद्ध कलावंतांच्या विविध मागण्याच्या संदर्भात आज आम्ही जिल्हा परिषद कार्यालयासमोर या ठिकाणी भजन आंदोलन ठेवलेलं आहे. कारण दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस या आर्थिक वर्षातली जी वयोवृद्ध कलावंतांची जी रखडलेली यादी आहे, ती म्हणजे या राजर्षी शाहू महाराज मान्य साहित्यिक व मानधन निवड समिती ही नसल्यामुळे आज दोन वर्षापासून वयोवृद्ध कलावंतांचे जे मानधनाचे प्रश्न आहेत ते रखडलेले आहेत. त्यामुळे आज या ठिकाणी भजन आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे.
मी लक्ष्मणराव मारुतीराव भोवरे, प्रदेश प्रवक्ता, बहुजन टायगर युवा फोर्स. भारतीय संस्कृतीमध्ये आपली लोकपारंपरिक कला जतन ठेवण्यासाठी सम समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमातून कलावंत प्रत्येक वेळेला कार्यरत असतात, परंतु या कलावंतांची परवड शासनाकडून सातत्यानं होत आहे. त्यांची आर्थिक मानधन वाढ होण्यासाठी बहुजन टायगर युवा फोर्सच्या वतीनं यापूर्वी आंदोलनं करण्यात आलेली होती. त्याचबरोबर कोरोनाच्या काळामध्ये त्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठीही आंदोलन करण्यात आलेलं आहे. परंतु तरीही असं चालू असतानाच गत दोन वर्षापासून सन दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या दोन वर्षामध्ये या ठिकाणच्या कलावंतांना या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज मान्यवर वृद्ध कलावंत व साहित्यिक मानधन निवड वाटप समिती ही अद्याप करण्यात आलेली नाही. ही समिती पुनर्गठित करण्यासाठी नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीनं माननीय पालकमंत्री महोदयांना पाठपुरावा करणं गरजेचं होतं. यापूर्वी आम्ही त्यांना सातत्यानं विनंती केलेली असताना सुद्धा त्यांनी आजपर्यंत या प्रकरणामध्ये माननीय पालकमंत्री महोदयांकडे पाठपुरावा केलेला नाही आणि केलेला असल्यास त्यांनी आजपर्यंत आम आम्हाला कुठल्याही प्रकारचं कागदोपत्री सांगितलेलं नाही आणि पत्रव्यवहार केलेला नाही. आणि त्यामुळंच नांदेड जिल्ह्यातील तमाम लोकपारंपरिक कलावंतांच्या वतीनं एक सामाजिक संघटन म्हणून बहुजन टायगर युवा फोर्स ही लढाऊ सामाजिक संघटना त्यांच्या न्याय हक्कासाठी आज जिल्हा परिषद प्रशासनासमोर भजन आंदोलन करीत आहे.